जय हरी महाराज.
जय हरी.
गाव कुठलं तुमचं?
गाव आमचं सरडेवाडी, इंदापूर.
हा, सरडेवाडी टोल नाक्यापाशी.
टोल नाक्यावर माहिती आहे ना?
हो.
हां, मग तेच.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
आमची वारी चौथी आहे.
चौथी का?
हां.
तुम्ही दिंडीत नाही का बाहेरून?
आम्ही दिंडी सुप्रतायच्या.
कोणाच्या?
सुप्रतायच्या.
किती नंबरची ती?
ते 73.
73 का?
हां.
किती लोक आहेत दिंडीमध्ये?
दिंडीमध्ये 200-300 लोक आहेत ती.
200-300.
हो.
बरं बरं. कसं वाटतंय मग वारीमध्ये?
अगदी एकदम उत्तम सोहळा आहे सगळ्या ह्या वारीसारखा, म्हणजे असा ही रस घेण्यासारखा रस आहे.
नाही ना?
अहो, ही रस म्हणजे असा मिळणार नाही आनंद.
अच्छा अच्छा.
हा.
असा रस मिळणार नाही.
हा.
बर बर बर. हे कोण माऊली?
ते तो रस ठेवला असा हे म्हणजे हे थोडक्यात.
थोडक्यात म्हणायचं. हा. हे कोण माऊली इथं?
ही माऊली आमचे चुलत भाऊ आहेत.
चुलत भाव. आणि हे?
हे आमचं शेजारी पाहुणं येते मेहुणं.
मेहुणं. आल्या का? म्हणजे तुम्ही 1, 2, 3 आणि 4.
आणि मी एकटा दाजी यांचा.
मग बरं आहे की तुम्हाला सगळं भेटतं की जागच्या जागी?
का हा भेटते, पण काय लय ताप करते ती, चेष्टा करते ती, कुठे हे करते ती.
आणि मग आता मी जसा खेळ तसा असतो.
दाजी हे आणा, दाजी ते आणा.
मग बरोबर आहे की मग तुम्ही दाजी झाला कशाला?
मग आता काय करा, टावेला बसून त्यांचं आणायचं.
मग खेळ तसा असतो होय.
केलं पांघरून केलं.
तुमचं ही दाजी म्हणायचं आणि तुमचं ही मेवणं.
ही दाजी हा.
आणि कशा गाठी पडल्या तुमच्या? कोण कोणी नियोजन करून दिलं ही?
नियोजन पद्धत आम्ही शेजारी जवळ आहे.
असं आहे होय.
हा.
बर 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 बर. मग तुम्हाला त्रास कोण देतं? ही देतात काय?
नाही नाही, तर काय देत ना, उलट सांभाळून घेतोय आम्ही.
बघा, सांभाळून घ्यायचं तुम्हाला. हा?
या काही मंडळीचा भाव आहे.
आता कोणी काय मंडळीचं भाव, मग नेमका फॉल्ट कोणाकडे?
फॉल्ट काय दोघात बी आहे.
दोघांकडे बी आहे होय.
दोघाकडे बी आहे.
ही तुमच्या घरच्याला दिसतंय बरं का, काळजी करू नका.
उठून बोला. उठा बाई.
तुम्ही माऊली दमल्यात वाटतं चालू.
जय हरी माऊली. नाही नाही, बस.
रात्री कुठे होता मुक्काम?
रात्री इथं होता मुक्काम.
कुठं?
हा, ह्याच्यात शिरपूरमध्ये.
नाही.
हेच गाव आहे शिरपूर.
हा, नाही नाही, ह्याच्यात माळुंगमध्ये.
आणि आजचा मुक्काम?
आजचा मुक्काम इथंच होता पालखीच्या समोर.
कुठं?
इथं मिळेल तिथं जागा पालखीच्या अवतीभोवती करायचा.
बर बर बर.
हा.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
माझी दुसरी आहे आता ही. मी
दुसरी वारी म्हणल्यावर थोडा अनुभव पाहिजे.
हा, अनुभव नाही इतका नाही पण तरी.
असू द्या, असू द्या. काय अडचण नाही. मग कसं वाटतंय आता महाराज? जय हरी.
जय हरी.
विचारले की त्यांना. तुमचं गाव महाराज?
आमचं गाव सासवड.
सासवड. अरे वा वा वा. आणि किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
आमची सहावी वारी आहे.
सहावी वारी का?
हा.
कसं वाटतंय वारी?
एक नंबर वाटतंय.
काय अडचण?
अडचण काय नाही.
काहीतरी तुम्हाला आता 6 वाऱ्या झाल्या म्हणल्या अनुभव तर बराच असेल.
अनुभव आहे ना चांगला.
लोक कशी वागतात, कोण कसं आहे?
लोक नीट वागत नाही माऊली.
हा, मग मी ती म्हणतोय ना, सगळं माऊली कसं आहे, कोणतं माऊली कसं आहे?
हा. कुठं काय टाकायचं, कुठं ठेवायचं, ती कचरा कुंडी केलेली आहे, पण त्यात लोक टाकीत नाही वारकरी.
आज कुठं अन्नदान असलं तर कशा प्रकारे चालतं त्यांचं अन्नदान? म्हणजे घेतलेलं समजा एखादं तर तुम्ही यांचं अन्नदान आहे आज.
तुम्हाला लागते तेवढं घ्यायला पाहिजे माऊली, असं माझं म्हणणं आहे.
ही ही महत्वाचं आहे.
हा.
बरोबर आहे.
हा.
मग असू द्या. जय हरी माऊली.
जय हरी.
आता आम्ही सध्या पंढरपूरला चाललेलो आहे.
हा
आता आमचा मुक्काम बंडीशेर गावात आहे, संध्याकाळचा मुक्काम.
हा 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 हा
एवढंच आपली विनंती.
असू द्या की, असू द्या, काय नाही काय नाही.
जय हरी.
रामकृष्ण हरी.
राम
सगळ्याला रामकृष्ण हरी. चला चला, असू द्या, असू द्या, असू द्या. चला.
अ महाराज,
पंढरपूरची वाट लई दोड, पायाला आलं चालून चालून थोड.
हा ऐका, चार दाजीन एक मेवना, आणि बघा दाजी मेवण्याला काय म्हणतात.
हा, या शेजारनी बरं नाही केलं आणि पंढरीला नेलं. पंढरपूरची वाटेवर वतला चुना आणि चालून चालून ह्या दाजीचा पडला पिना.
होय दाजी, तसं होतंय का?
पायाला फोडायला येऊ का तर काय करायचं?
फोन आलं म्हणजे गाडीत बसून का
नाही नाही, चालत चालत चालून
ना म्हणलं मेवण्याच लबाड बोलतात का काय?
नाही चाल, गाडीत नाही कुठल्या वाहनात बसला.
मी चालत, हा गाडीत नाही बसलो, चालत जागे पण चालत आहे.
बर बर बर.
पंढरपूरला जाते, माळबुका घेते आणि पेड्याचा घास यांच्या तोंडात भरते.
हा
अगं गा
मग तर काय दाजी खुश झाले.
हा,
मग काय,
मग दाजी असतानीच खुश आहे.
माळबुक्याचा सुगंध.
हा
दाजी चेअर मेवण्यामुळे असतानीच खुश आहे.
हा
हा, शेजारीनी बरं नाही केलं आणि पंढरपूरला नेलं. त्यांनी चंद्रभागेचं पाणी लय खडूळ, नाही मी पेले आमगळवाणी.
हा हा
शेजारीनी बरं नाही केलं आणि पंढरपूरला ह्यांना मी नेलं.
आ तिसरी वारी.
आता तिसरी वारी आहे बघा. हा
हा, लय आनंद सुख सोहळा.
छान छान. हा
सुख सोहळा ही स्वर्गी नाही, पाताळात नाही आणि स्वर्गात नाही, सोहळा हिथंच आहे.
बरोबर आहे, बरोबर बरोबर आहे.
हाय ना बरोबर?
रामकृष्ण हरी सगळ्याला.
रामकृष्ण हरी.
अरे गाव ही इथलेच इथले.
तुमचं गाव इथलेच का? बर बर. मग तुमच्या गावात आज कुठली पालखी येते?
तुकाराम महाराजाचे.
अरे वा, किती वाजता येते?
संध्याकाळी 6, 6:30ला येते.
6:30ला येते. मग तुमचं
येत इथं आहे यंदा मुक्काम अलीकडे आहे.
असं इकडे का? बर बर. तुम्ही काय वाऱ्या बिऱ्या केल्या का नाही?
केले की मग आता गुडघे खात नाही तर 2017ला 18ला केल्या, त्यावेळेला 2 वर्ष केल्या.
किती केल्या? हा पण इथून पाठ दोन केल्या का? बर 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 बर.
आता गुडघे दम खात नाही ते, वय झालंय आता.
हा असू द्या की, असू द्या. वय झालं. किती असेल वय तुमचं?
माझं 85.
85.
हां.
अरे वा, बर बर. माऊली तुमचं कसं काय मग?
काय नाही, निवांत आहे.
तुमचा काय बिझनेस आहे का?
काय नाही, काय नाही, असंच.
काय नाही, असंच काय असं असं. बर बर बर. असू द्या, असू द्या. चला मग, जय हरी. हो, जय हरी माऊली.
जय हरी माऊली.
काय म्हणता?
काय नाही, आता पंढरी चाललोय वारी, देहूवरून आलोय पाय वारी करीत. हा, ही तिसरी वारी बघा.
देहूवर ना आले का? तिसरी वारी का?
हा,
अच्छा अच्छा. काय वाटतंय मग वारी म्हणजे सोहळा?
वारीत समाधान वाटते.
कशाची अडचण बिडचण?
काही नाही, सगळं वेळच्या वेळेला सगळे सोयी सुविधा केल्या सरकारने. फक्त कर्जमाफी राहिली बघा.
अरे वा वा, म्हणजे तेवढं सरकारने केली म्हणजे आपलं होय तर या.
लय बेकारी केली सरकारने. हा हा.
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव करमाळा तालुका, कोंढरा चिंचोली.
कोंढरा चिंचवली.
चोली. हा हा, वारीत.
तुम्ही दोघंच म्हणाले वारीत.
जोडीदार ही कोण आहे इथं?
नाही नाही, ही आमचं मेहुणे आहेत बघा.
आला का लका लका मेहुण मेहुणे बायको निदा संसार
हा, मेहुणे आहेत बघा, त्यांची बहीण आम्हाला दिली.
निघा संसार हा.
हा
आयला, मग संसार तसाच होईल का काय?
संसार तसाच आहे.
तुमच्या किती झाल्या वाऱ्या?
आमची बी तिसरीच वारी.
तिसरीच का?
हा,
पण जोड जोड नाही खटाखट लागली दोघांच्या.
वा विठ्ठल आणि पांडुरंग.
जोड काय बघा,
विठ्ठल इटल कोणता आणि पांडुरंग
विठ्ठल
ही विठ्ठल
कोणता?
विठ्ठल
आणि पांडुरंग
ही विठ्ठल
ही विठ्ठल. हा
आहे.
आणि ही पांडुरंग.
हा,
हा.
आयला जोड मात्र.
आणि रुक्मिणी कुठं आहे?
रुक्मिणी.
रुक्मिणी कुठे या?
रुक्मिणी घरी राहिली.
मग नाही तुम्हाला वारी घडत.
रुक्मिणी नाही नाही, रुक्मिणी म्हणली, रुक्मिणी आलती पुण्यापुतवर.
काय म्हणली?
हा, म्हणली तुम्ही जा एवढी बार.
आल्या का मी तिकडूनच हात वर करते आहे का नाही?
हा हा हा, नाव काय आमचं एक तिसरा आणि काय. या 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 मुला त्या
तिसरा डोळा. माऊली तुमचं कुठलं गाव?
आमचं गाव कोंढरा चिंचोली, करमाळा तालुक्यातले.
अच्छा अच्छा, मग तुम्हाला तिघा जोडी बनायचं.
हा नाही, बाबा आहे माझे,
तिघाच नाही, आम्ही 8 जण आहेत सगळे.
अडचण आहे का?
ते आमच्या मामाचं फुलगाणी, आम्ही भाऊ आहे.
मागं पुढे होतात काय.
असं असं असं. मग कसं वाटतंय वारीमध्ये?
काय एक नंबर वाटते की काय वारी एक नंबर आहे, काय काही नाही, काय नाही, एक नंबर सांबा, एक नंबर सोहळा आहे.
काय अडचण बिडचण? सोहळा कसा आहे?
असा सोहळा स्वर्गी नाही.
हा बरोबर.
ऊन वारा पाऊस काय ह्याची तमा न करता,
हा हा
म्हणजे काही त्रास नाही माझ्या वारा थोड्यात.
बरोबर बरोबर. अण्णा तुमचं आता रात्रीचा मुक्काम कुठं होता?
रात्रीचा मग आमचा अकलूजला होता, अकलूज.
अकलूज. अण्णा आजचा?
आता आता मालकांबीला मुक्काम आमचा.
होय का? बरं चला, असू द्या. रामकृष्ण हरी. जय. महाराज भेटले आमचे. काय म्हणता महाराज मग?
काय नाही बघा.
कुठं जाते, कुठं न्यूज, कुठला न्यूज आहे?
ही Rama saykar युट्यूबला.
युट्यूबला आहे होय.
हा, तुमचं गाव माऊली?
माझं गाव सांगली जिल्ह्यात वाळवा तालुका इलूर.
थांबा दोन्ही. सांगली जिल्ह्यात आहे का?
हा, वाळवा तालुका इलूर.
इलूर.
हां.
म्हणजे तुम्ही असं कंटिन्यू वारी पुरतच का कंटिन्यू असं बाहेर जाता?
नाही नाही नाही, महिन्याचा वारकरी आहे आम्ही.
महिन्याचा वारकरी म्हणजे देहू ते पंढरपूर महिन्याला तुमची वारी.
हां हां हां.
अच्छा अच्छा. किती झाले असते तुमच्या वारी आतापर्यंत?
आता 40 वर्ष झालं वारी करतोय.
अरे वा वा, 40 वर्ष झाले वाऱ्या करताय.
हां
मग तुम्हाला तर भरपूर अनुभव असणार.
हां.
कसं वाटतं मग या सोहळ्यामध्ये?
काय नाही, सोहळ्यात बी चांगलं आहे, पण आपण महिन्याची वारी करतो त्यात बी आम्हाला चांगलं आहे.
हा हा, चांगला आहे.
हा,
तुम्हाला म्हणजे काय म्हणजे अडचण काही कुठली येत नाही थोडक्यात.
अडचण कुठली नाही. नाही नाही. हा, सगळं सगळं बरं आहे.
बरं आहे ना मग सगळं बाकीचं? बा
आपण असताना बालब्रह्मचारी आहे.
हा बा, अच्छा अच्छा. मग तर एकच नंबर. मग प्रयागराजला गेलते का तुम्ही?
हां,
प्रयागराजला महाकुंभमेळ्याला गेलता?
गेलतो की. हा, गेलतो की.
अरे वा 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 वा.
नाशिकचा कुंभमेळा केला, सगळं केलं. काशी काशी 3 डाव चालत गेली.
होय का?
हा हा,
होय चालत. अरे वा, मानावं लागेल तुम्हाला पण खरंच. आणि लोक आहेत या जगात अजून बी, ती संपली नाही, फक्त ती कळणार नाही.
आहे की आहे. हा हा, होय.
बरोबर आहे का नाही? बरं असू दे, एकदम मस्त सांगितलं महाराज. आणि तुमचे हा हा
आणि अजून बी तुम्हाला सांगतो, अजून बी ह्या सोहळ्यात अजून अशी दान करणारी जी लोक आहेत ती भरपूर लोक आहेत.
हा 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 आहेत ना, आहेत ना, भरपूर लोक आहेत दान करणारे लोक भरपूर.
हा हा. आणि मुंबई, पुणा, ठाणा आणि पुन्हा ही एवढी दान करतात, त्यासनी आम्ही आशीर्वाद देऊन जातो.
हा बर. नाही, हाय की, हाय की, बरोबर आहे.
हा,
नाही नाही, दान करणारे पुण्या, पुणा गाव आहे ना, पुणा गाव हे पुण्यवानाचं गाव आहे.
पुण्यनगरी पहिली नाव कसं पडलं?
हा
पहिलं पहिलं पुणे होती, पुणे.
पुणे. हा पुणे.
हां, मग ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराज चालत चालले होते, तर त्यासनी भिक्षा वाढली नाही, पाऊस पडत नव्हता म्हणून.
हा हा बर.
हां, तर ही चालत मोहरं गेली हडपसरपर्यंत.
हा बर बर. हा
मग हडपसरपर्यंत गेल्यावर मागं पाऊस पडायला लागला, मागं पाऊस पडायला लागला, पाऊस पडायला घरं पडायला लागली.
हा हा हे आता करा. हा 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 अरे बापरे.
मग पुण्यातली लोकं सगळी त्यांच्या मागण्या गेलीत, माऊली घरं पडायला लागलीत, माणसं मारायला लागलीत.
हा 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 बर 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 बर. हा
तेव्हा ही बंगलं बिंगलं काय नव्हतं, हे रस्ते बी नव्हतं.
हा हा हा
तर तिने काय केलं, मागं नेले आणि त्यासनी जेवाय घातलं, आणि तेव्हा पुण्याची पुण्यनगरी म्हणली त्यासनी.
हा हा पुण्यनगरी.
हा, म्हणजे ज्ञानेश्वर माऊलीने नाव पाडलं पुण्याची नगरी.
बरोबर. हा पुण्याची नगरी.
हा, म्हणताना पुण्यातली जी भाविक जी आहे ती ते अन्नदान करतात.
बरोबर आहे. हा हा अच्छा.
हा, वारकऱ्याला कुठल्याच कमी काय पडत नाही.
बरोबर बरोबर.
वाशिम जिल्हा, रिसोड तालुका,
अरे वा, म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये का बाहेर?
दिंडीमध्ये, दिंडीमध्ये.
दिंडीमध्ये का?
हो.
आम्ही बाहेर आहे बरं का महाराज,
अच्छा, किती झाल्या वाऱ्या?
हा,
आम्ही बाहेर आहे.
अच्छा अच्छा.
ही तिसरी वारी आहे.
थांबा, चहा प्या तिथं, तुम्हाला सांगतो मी.
तिसरी वारी आहे.
नाही चहा प्यालो, लय जिबीला फाडायलेत.
बर बर बर.
तिसरी वारी आहे, तिसरी वारी.
तिसरी वारी का? कसं वाटतंय सोहळा कसा आहे?
अहो, एक या सोहळ्यासारखं काहीच पाहायचं काम नाही.
नाही ना?
लय सोहळा, लय सोहळा,
अहो जगात सोहळा नाही
हा बरोबर आहे.
लय लोक दान करणारे, लय लय लोक दान करणारे याच्यात.
हा असं असं असं.
हो.
तुम्ही लई नाराज आहे इथे
नाही.
का? तुमचं गाव?
मेकर.
हा मेकर, जिल्हा बुलढाणा.
मेकर. जिल्हा जिल्हा बुलढाणा.
अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही दिंडीमध्ये का बाहेर?
दिंडीमध्ये.
किती नंबरची दिंडी?
एक नंबरची, एक नंबरची.
हा एक नंबरची.
रथाच्या मोहर का.
किती झाल्या वाऱ्या?
वारे दुसरी.
दुसरी का? बर बर बर. आजचा कुठं मुक्काम आहे मग?
आता समोरचा मुक्कामाचा काय माहीत, माळेगावचा आहे.
असं असं. बर बर. कसं काय वाटतंय मग वारी?
मस्त जोरदार.
छान.
हो.
घरचं बिरचं काय द्या?
नाही, काय ध्यान येत नाही आता. घरचं ध्यान का, संघाचे घरचं.
माऊली लई नाराज आहे, त्यांना थोडं
नाही नाही नाही.
नाही
वर आणावं लागेल ना.
हो.
हसवलं पाहिजे की जरा.
हा, मग आता शिकते खुश झाल्यात.
नाही, घरचं सांग.
त्यांना आता कळलं म्हणजे काय भानगड चालली इथं नेमकी. का हो माऊली?
हो.
बघा माऊली आज तरीच खुश आहे.
हा,
तुमचं गाव कुठलं?
जालना जिल्हा आहे.
जालना जिल्हा.
हो.
तुमचे किती झाले वाऱ्या?
आमच्या वाऱ्या पायी झाल्या दोन वाऱ्या.
दोनच.
हो.
ओके.
हा.
तुम्ही मग तुमचं काय वाहन बी नाही का?
हा, हो, वाहन आहे ना.
काय दिलंय दिंडीसाठी?
दिंडीसाठी काही नाही दिलं, आम्ही आलोय फक्त दिंडीमध्ये आलोय.
ट्रॅक्टर ट्रक असं मला वाटलं दिलंय.
हो. हा हो, दोन दोन 2-2 हजार दिले पैसे तर, हो.
अच्छा अच्छा, म्हणजे पावती म्हणायचं.
पावती, पावती हो.
पावती तुमच्या दिंडीला 2000 रुपये आहे म्हणायचं थोडक्यात.
2000 रुपये दिले, हो हो.
अच्छा अच्छा, असू द्या, नाही काय अडचण, त्यांना बी खर्च आहे ना.
हो. हा, खर्च आहे ना, खर्च आहे, तर त्याचा काही विचार नाही करायचा आहे.
हा हा, असू द्या, असू द्या, पण थोडी जास्तच होती 2000.
हो. 2000 काही जास्त नाही होत.
नाही होती थोडी.
देवाच्या नावाला द्यायला काहीच अडचण नाही.
हा, नाही नाही, ती तर आहेच की.
आपल्याला महिनाभर आराम आहे.
हा, नाही, आहे की, आहे की, आहे की.
हो.
माऊली, तुमचं कुठलं गाव?
टेंभुर्णी.
टेंभुर्णी.
हो.
हे जोडीदार कोण आहे?
हे आमच्या टेंभुर्णीचाच आहे.
म्हणजे जोडीचे तुम्ही दोघंच म्हणायचं, एकाला दोघं पाहिजेत.
हा, दोघच. हो.
पाहिजे पाहिजे.
पाहिजेत का हो माऊली? हा, आता कसं पटलं, एकाला दोघं असल्यावर.
ही विठ्ठल आणि ही रुक्मिणी.
हा,
असू द्या.
दिसतंय बरं का तसं, पण तुम्ही काही म्हणा, पण तसं दिसतंय.
काय बी सांग. होय.
किती झाल्या वाऱ्या तुमच्या?
ही 11वी आहे.
11वी. आणि तुमच्या
24.
रुक्मिणीच्या वाऱ्या कमी कशा काय झाल्या?
नाही, चालणं होत नव्हतं.
तेव्हा लग्न झालं नव्हतं हो.
नाही नाही, असू द्या, असू द्या.
अहो, तेव्हा लग्न झालं नव्हतं आमचं.
बर बर बर.
हा, कळलं.
हा,
लग्न जरा माग मोर झालं.
हा, माग बोर झाले आमचं.
माग मोर झालं वय.
हा, असं झालंय.
असू द्या, तुमच्या बी होत्यान, पण टायमिंग संपला ना आता.
होत्या त्या.
हा, नाही, ते आता त्याच्या हातात आहे, आपल्या हातात काय.
होत्यान का पुढच्या वाऱ्या ह्यांच्या इतक्या? असू द्या, असू द्या, काय अडचणी असतात माऊलींच्या माग.
हा,
मग बरं आहे ना सगळं?
हो, चांगलं.
सगळं चालेल.
ओके ओके, चला, असू द्या. रामकृष्ण हरी.